श्री स्वामी समर्थ. आज आपण कथा ऐकणार आहोत तुळशी मातेची आणि श्री विष्णूची. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले याची. ही तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रगट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग, तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईन. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाली, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असता तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टीचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहेस. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णूपासून वेगळे राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषीच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वजण आनंदित होते. ती मुलगी जसजशी मोठी होऊ लागली तसतशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजीच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजीची प्रार्थना करीत होती, या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा असेल तो माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणे शक्य नाही, पण श्री विष्णूचा अंश असलेला एक राक्षस शंकाचूर, जो दानवकुळात जन्माला आलेला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूचे अंश आहेत. त्याने दानवकुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्यांच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्यांचा जन्म यावेळेस दानवकुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंकाचूरसोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंकाचूर आनंदित झाला.
त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंकाचूरकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे, त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झाले तरच त्याला हरवणं शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचं सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखाचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचा सिंहासन परत कर. पण शंखाचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलं आहे. जर कोणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर ते सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावतात, सांगतात की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चित आहे. पण शंखाचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केलेली, पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं. कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्रशस्त्र वापरले, पण शंखाचूर मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखाचूर स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांनाही कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखाचूरच्या या लीलया पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखाचूर हारू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य ह्याच्या कामात येत आहे, त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याचं पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्यांच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखाचूरने सर्वांना वेठीस धरलेलं आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले.
विष्णूंनी मात्र शंखाचूरचे रूप धारण केलं. शंखाचूर बनून विष्णू महालमध्ये आले. तिथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखाचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखाचूरला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखाचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. ह्या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूल त्यांच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंकासुराचा नाश होतो. विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनवण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखाचुराच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जेही तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्यांचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखाचूरला ही मी आपल्यासोबतच जागा देईन. तुझ्या पतीच्या हाडाच्या चूर्णपासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंखध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजा ही फुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जो ही आपला विवाह करेल त्यांच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. जय तुळशी माता. आता दुसरी कथा ऐकणार आहोत आपण. एका गावामध्ये एका घरामध्ये ननंद भावजया राहत होत्या. नंदेचं अजून लग्न झालेलं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत होती. नियमितपणे रोज दिवा लावत असे. पण तिचा वहिनीला मात्र हे आवडत नसे. जेव्हाही दोघी ननंद भावजे मध्ये भांडण होत असेल तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वराड्याला ही तुळशीच खाऊ घालेल.
आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळसच देणार. तू जेव्हा बघ तेव्हा त्या तुळशीची पूजा करत असतेस. काही दिवसांनी नंदेचं लग्न ठरलं. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली. ज्या तुळशीची तिची नणंद पूजा करत असे ती त्या सर्वांना त्या तुळशीची पानं खाण्यासाठी सांगितलं. पण नणंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी तिथे पंचपक्वान आले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान आनंदाने पोट भरून खाल्ले. वहिनीने दागिन्याच्या नावाखाली नंदेला तुळशीच्या मंजिरींना बनवलेले दागिने घातले. बघता बघता ते सर्व दागिने सोन्या मोत्याचे झाले. इतकेच नव्हे तर तिने तिला कपड्याच्या जागी तुळशीची पान देऊन ठेवून दिले, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यामध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा नणंद तिच्या सासरी गेली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट वहिनीच्या कानावरती पोहोचली. तिला खूप आश्चर्य झालं. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिऱ्या ठेवल्या आहेत त्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आलं. तिला एक मुलगी होती. तिनं तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती, पण मुलीचं मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नंदेसोबत केलं होतं तसंच तिच्यासोबत देखील करेल, त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान खायला मिळतील. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल, असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी वऱ्हाडी लोकांसमोर आपटते. पण यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच राहते, ती पंचपक्वानामध्ये बदलत नाही. मंजिरे आणि पानात देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यातील काही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते. हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिऱ्या दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोचली तेव्हा ते सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती रागवली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नंदेशी माहेरी बोलवले नव्हते. एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा मी जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीस सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्यांच्या पत्नीनं त्याला एक पिशवीत ज्वारी भरून दिली. हे पाहिल्यावर तो भाऊ खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जाऊ शकतो. हा विचार करत करत तो एका गोशाळेजवळ पोहोचला आणि त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेल्या एक बाई म्हणाल्या, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोनं का टाकत आहेस? हिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं की खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघून खूप आनंदित झाले. तेव्हा त्यांच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली, माझ्या बहिणीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावरती होऊ दे. त्यांचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्यानं भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या बहिणीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ते आपल्या नंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. बहिणीने देखील मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनधान्याचे भांडार भरले गेले. घरातील दुःख दारिद्र्य क्लेश नाहीसे झाले. सर्वजण सुखाने राहू लागले. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.